नमस्कार, मी मोहसिन पठाण AP crime न्यूजला मुलाखत देत आहे. गेल्या फेब्रुवारी 2023पासून बारामतीत माननीय सुप्रीम कोर्टाच्या आदेश असूनही ज्या खाजगी कोचिंग क्लास अकॅडमी ह्यांना फायर NOC किंवा फायर ऑडिट नाही, ते सील बंद करा. पण गेल्या फेब्रुवारी 23, 2023पासून तक्रार करूनही बारामती नगर परिषदेचे कमिशनखोर झोलरवार अग्निशामक अधिकारी पद्मनाभ कुल्लरवार फक्त नोटीस पाठवून या खाजगी कोचिंग क्लास अकॅडमी ह्यांना पाठीशी घालायचं काम करत आहे. त्यांना पाठीशी घालायचं काम करताना हे मुख्य अधिकारी बारामती नगर परिषद म्हणून सही करून नोटीस देतात. बरं, जर पहिली नोटीस ज्या जवळपास 31 नोटिसा या अधिकाऱ्यांनी या बेकायदेशीर खाजगी कोचिंग क्लास अकॅडमी ह्यांना दिल्या, त्या जरी 31 नोटिसा शासन निर्णयानुसार कुठल्याही अधिकाऱ्याला आपल्या वरिष्ठ अधिकाऱ्याच्या नावावर सही करताना करिता म्हणून सही करता येत नाही, पण तरी देखील या अधिकाऱ्याने मुख्य अधिकारी बारामती नगर परिषद यांच्या नावे सह्या करून जवळपास 31 अकॅडमींना नोटीस दिल्या. त्या नोटीस जस रद्द करून सदर अकॅडमी बंद करत ह्या कमिशनखोर झोलरवार अधिकाऱ्याला बडतर्फ करा व ह्याच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करा. आज 2 वर्ष झाली या बेकायदेशीर खाजगी कोचिंग क्लास अकॅडमी विरुद्ध बारामतीत संघर्ष चालू आहे. 6 उपोषणं झाली. उपोषण दरम्यान हा अधिकारी लेखी देतो की मी तुम्हाला 19 तारखेला कागद देतो, पण आज 19 तारखे उलटून वर्ष झालं तरी हा माहिती अधिकारात प्रथम अपील अधिकाऱ्यांनी आदेश देऊनही माहिती देत नाही. सदर अधिकाऱ्याला जिल्हा अधिकारी कार्यालय नगरपालिका विभागाच्या सह आयुक्तांनी 2 वेळा समन्स बजावला. त्यांनी समोरासमोर ह्यांना सदर व्यक्तीला सदर तक्रारदाराला ज्या आधारावर या खाजगी कोचिंग क्लास अकॅडमींनी किंवा तुम्ही ह्यांना फायर NOC दिल्या ती कागदपत्र जाहीर करा म्हणून सांगितलं, पण आज 2 वर्ष झाली तरी ह्या अधिकाऱ्यांनी मला एकही कागद दिलेला नाही. वरिष्ठांचे अधिकार, वरिष्ठांचे आदेश हा अधिकारी कधीच पाळत नाही. नियमबाह्य पद्धतीने काम करतो, कागदात झोल करतो. त्या नटवरलालला लाजवेल एवढे मोठे या अधिकाऱ्याचे झोल आहेत. या अधिकाऱ्याला सेवेतून बडतर्फ करा आणि या शासकीय अधिकाऱ्यांना सरकारी पगार कमी पडतो म्हणून उद्या 13 तारखेला बारामती नगर परिषदेसमोर 12:30 वाजता यांचा पगार वाढ व्हावा म्हणून भीक मागो आंदोलन करून 24 मार्च रोजी भीक मागून जमा झालेले पैसे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांकडे जमा करणार. धन्यवाद.